तळोदा शहरात गणपती विसर्जनाची आगळीवेगळी परंपरा, सामाजिक संदेश देणारा सोहळा. दीपक गोसावी. संकलन व सहकार्य प्रशांत सूर्यवंशी. गणेशोत्सवाची सांगता केवळ आनंद आणि उत्साहातच नाही, तर एक सामाजिक संदेश देत तळोदा शहरात होते. येथे श्री गणपती विसर्जन अनंत चतुर्दशीच्या एक दिवस आधीच करण्याची अनोखी परंपरा गेली अनेक दशके जपली जात आहे. या परंपरेने मिरवणुकीचे स्वरूपच बदलून टाकले आहे. या विसर्जन मिरवणुकीची खरी ओळख म्हणजे यात महिलांचा लक्षणीय सहभाग. पारंपरिक नृत्य आणि वाद्यांपुरते मर्यादित न राहता येथील महिला चक्क दंडप्रहार, लेझिम आणि मल्लखांब यांसारख्या शारीरिक कसरतींचे सादरीकरण करतात. त्यांच्या या सहभागामुळे मिरवणुकीला एक वेगळाच जोश आणि प्रेरणा मिळते. या विसर्जन सोहळ्याचा आणखी एक महत्त्वाचा पैलू म्हणजे तो पूर्णपणे गुलाल विरहित असतो. गेल्या दहा वर्षांपासून ही पर्यावरणपूरक मिरवणूक काढली जात असून शहरातील माळी नवयुवक गणेश मंडळ गेल्या एक्कावन्न वर्षांपासून ही परंपरा निष्ठेने पाळत आहे. त्यामुळे प्रदूषण टाळण्यासोबतच हा सोहळा इतरांसाठी एक आदर्श बनला आहे. या मिरवणुकीत पुणेरी ढोल पथकाचा निनाद, लहान मुलांच्या झांज पथकाची ऊर्जा आणि मुलींच्या लेझिम व वाजंत्री पथकाची लयबद्धता संपूर्ण वातावरणात एक चैतन्य निर्माण करते. रिमझिम पावसातही गणपती बाप्पाला निरोप देण्यासाठी मोठ्या संख्येने गणेश भक्त सहभागी होतात. परंतु या उत्साहातही येथील मंडळाचे सामाजिक भान वाखाणण्याजोगे आहे. मिरवणुकीच्या वेळी जरी मोठी गर्दी असली तरी रुग्णवाहिकेचा अँब्युलन्स आवाज ऐकताच तात्काळ मिरवणूक थांबवून तिला वाट मोकळी करून दिली जाते. ही कृती केवळ माणुसकी आणि संवेदनशीलतेचे दर्शन घडवते. तळोद्याची ही गणेश विसर्जन परंपरा केवळ एक धार्मिक सोहळा नसून ती शिस्त, सामाजिक भान आणि पर्यावरणाविषयीची जागरूकता यांचा अनोखा संगम आहे. ही परंपरा खऱ्या अर्थाने मानवता आणि समाजसेवेचे उत्तम उदाहरण आहे.